मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्रात आढळणारे विषारी आणि बिनविषारी साप आणि नाग यांना कसे ओळखायचे? चला तर पाहूया त्यांचे प्रकार आणि माहिती. महाराष्ट्रात सापांच्या विविध प्रजाती आढळतात. त्यात काही विषारी असतात तर काही बिनविषारी असतात. अनेकदा लोक अज्ञानामुळे प्रत्येक सापाला विषारी समजतात आणि त्याला मारतात, परंतु सर्व साप घातक नसतात. म्हणूनच त्यांची ओळख आणि त्यांच्याबद्दल योग्य माहिती असणे गरजेचे आहे. महाराष्ट्रात आढळणारे चार प्रमुख विषारी साप. नंबर एक, कोब्रा. सायंटिफिक नेम नाजा नाजा. वैशिष्ट्ये: डोक्यावर फणा आणि त्यावर स्पष्ट वलय असतात. यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचा विष प्रकार असतो, ज्यामुळे माणसाच्या शरीरावर त्याचा मज्जासंस्थेवर परिणाम होतो. त्यामुळे श्वसनही बंद होऊ शकते. नंबर दोन, मण्यार. सायंटिफिक नेम बंगॅरस कॅरुलस. हा काळ्या रंगाचा, त्यावर पांढऱ्या पांढऱ्या पट्ट्या असतात. यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचा विष प्रकार असतो. झोपेत चावल्यास वेदना कमी होतात, पण नंतर श्वास घ्यायला त्रास होतो. नंबर तीन, सायंटिफिक नेम रसेल्स वायपर. हा मोठ्या आकाराचा, तपकिरी रंगाचा, शरीरावर व्ही किंवा ओव्हल सारखी नक्षी असते. यामध्ये हिमोटॉक्सिक नावाचे विष असते. याचा रक्तावर परिणाम होतो, त्यामुळे रक्तस्राव, किडनी फेल होण्याचा धोका असतो. नंबर चार, फुरसा. Scientific name saw scaled viper. हा लहान आकाराचा, वाळूच्या रंगाचा, पाठीवर आऱ्यासारखे पट्टे असतात. यामध्ये हिमोटॉक्सिक विषामुळे रक्ताच्या गुठळ्या होऊन शरीराचे अवयव निकामी होऊ शकतात. बिनविषारी साप पाहूयात. महाराष्ट्रात अनेक बिनविषारी साप आढळतात, जे मानवासाठी घातक नाहीत. काही महत्त्वाचे बिनविषारी साप म्हणजे नंबर एक, धामण. सायंटिफिक नेम रॅट स्नेक. लांबट शरीर असते, काळसर तपकिरी रंग, उंदीर आणि लहान प्राणी खातो. नंबर दोन, कवड्या साप. Scientific name common wolf snake. मण्यारसारखा दिसतो पण विषारी नसतो. नंबर तीन, मांडूळ. रेड सँड बो. जाडसर शरीर, शेपटी पुढच्या भागासारखी दिसते. नंबर चार, तांबट. Scientific name common trinket snake. तपकिरी रंग, काळ्या पट्ट्या, फार चपळ असतो. आता विषारी आणि बिनविषारी साप कसे ओळखायचे हे पाहूयात. विषारी आणि बिनविषारी सापांच्या शरीररचनेत काही महत्त्वाचे बदल आढळतात. डोके. विषारी सापांचे डोके त्रिकोणी किंवा उठावदार असते, तर बिनविषारी सापांचे डोके साधारण गोलसर असते. दात. विषारी सापांकडे दोन मोठे विषदंत असतात, जे विष सोडण्यासाठी उपयोगी असतात. बिनविषारी सापांकडे फक्त लहान दात असतात. डोळे. विषारी सापांचे डोळे बहुतेक वेळा अर्धगोलसर आणि उभ्या पापण्यांचे असतात, तर बिनविषारी सापांचे डोळे पूर्ण गोलसर असतात. शेपूट. काही विषारी सापांच्या शेपटाला टोकदार वक्रता असते. चालणे.